नमस्कार सगळ्यांना, कसं आहे सगळेजण? मजेत आहात ना? शुभ सकाळ. तर आता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि मला आता नाश्ता करायचा आहे, कारण स्वराजचे बाबा चाललेले आहेत घरी उटीला, काही काम आहे.
आम्ही मित्रांनो, आम्ही आता खेळून राहिलो.
हॅलो मित्रांनो, आम्ही आता खेळून राहिलो पसारा पसारा करत. सकाळी सकाळी उठला, सॉक्स घाल म्हटलं तर घालत नाही आहे, थंडीचाच खेळून राहिला. तर चला आता नाश्ता करणार आहे. तर नाश्त्याला मी पापडकूट बनवला होता आणि पोहे ह्या ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत स्वराजच्या बाबांना. आणि त्यानंतर बाजरीचं आणि ज्वारी मिक्स असं दळायला दिलं. आता तुम्ही ऐका भांडणं. लॉक लावून घेता.
कसं येतं मग?
तर इकडे माझ्या बाबांचं आणि स्वराजचं भांडण चालू होतं. आई बाबा आले होते दवाखान्यामध्ये, डोळ्यांचं ऑपरेशन केलं तर चेक करायला. आणि त्यानंतर हे बघा इकडे घेतले तिळाचे लाडू करायला. तर तीळ भाजून घेते मी. तर इथं मी तीळ घेतलेले आहेत, आता ते तीळ भाजून घेणार आहे. आणि या तिळाला आपल्याला भाजून घ्यायचं आहे लाल होईस्तोपर्यंत. आणि जास्तही लाल होऊ देऊ नका, कारण लाल जास्तही काळपट भाजल्या गेलेत तर लड्डू जे आहेत ना ते थोडे कडवट लागतात, खायला एवढे चांगले लागत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता छान असे तीळ माझे भाजून झालेले आहेत. आणि इथं शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत मी भाजायला. शेंगदाणे आणि तिळाचे असे मिक्स बनवणार आहे मी, कारण नुसतंच तिळाचे लाडू जे आहेत ते स्वराजचे बाबा खात नाहीत, त्यांना गाजतात म्हणून. आणि हे बघा मिक्सरला फिरवून झालेलं आहे माझं दोन्ही, आणि ते मिक्स करून घेते. त्यानंतर याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेतलेला आहे. गूळ हा खिसून घेतलेला होता आणि हा मिक्स झाल्याच्यानंतर तर इकडे लाडू करणार आहे. हे बघा हा गूळ मस्त छान खिसून घेतलेला होता, जसा मी तुम्हाला सांगितला. गूळ खिसून घ्या किंवा तुम्ही खलबत्ता असेल तुमच्याकडे तर खलब खलबत्त्यामध्ये कांडा. आणि आता बघा लाडू घेतलेले आहेत करायला, मस्त झाले होते लाडू हे आणि ह्यांनासुद्धा आवडले, छान झाले म्हटलं खाल्ल्याच्या नंतर. तर हे बघा माझे लड्डू जे आहेत तिळगुळाचे ते तयार आहेत.
अनमोल जेवण देत नाही त्याच्या पप्पाला दिले.
अन
अनमोल त्याच्या पप्पाला दिवशीवर नाही जेवू देत.
अनमोल त्याच्या पप्पाला ड्युटीवर नाही जाऊ देत?
नाही.
तू जाऊ देतस ना तुझ्या पप्पाले?
हो. हो.
खरंच का?
हो, मी जेवू देत असतो.
ब तू गुड बॉय आहेस.
तो गुड बॉय आहे.
हो.
Okay okay.
सकाळी पाहू आता.
सकाळी पाहू आता.
तू बॅड मॅनर.
तो तो बॅड मॅनर्स करते, तो तो असाच करते.
तो बॅड मॅनर्स करते.
अनमोल बॅड मॅनर.
बॅड मॅनर्स करते, तो मागे लागते.
हो, ते पप्पाला दिवशीवर नाही जेवते.
त्याच्या पप्पाला ड्युटीवर नाही जाऊ देत?
नाही, त्याचे पप्पा एवढे मारतात तिले.
तुझे पप्पा मारतात का?
नाही.
गुड बॉय मच्छर लाड करतात तुझे पप्पा आहे की नाही?
हो.
इथे पिंपल काऊन झालं बापू?
बाबा,
हे एवढे काऊन झाले हे हे इकडे
पपई
पपई खाल्ली होती मी पपई म्हणून पिंपल.
पपई
ओके, ठीक आहे.
ते पोंगे आणलेले खाय ना मग आता.
ते खाणं तुझ्यासाठी ना रेनबो कलरचे आणले ना मी, येल्लो कलर.
Wow, girl.
हे की नाही?
Girl night boy.
खा बेटा, खा.
Wow. Thank you. Okay, you supply Baba.
Yes, I give you surprise.
You cake. Cake आपल्या.
कसला चालू आहे तर बापलेकांचा भरत मिलाप चालू आहे. काल ते उटीला जाऊन आले, ते एकच रात्र झाली, एकच दिवस झालेला आहे आणि एवढा सगळा भरत मिलाप चालू आहे या दोघं बापलेकांचा.
Thank you. Yay.
त्या या दोघांची नोटंकी पाहून पाहून पोंग्याचं फुटलं.
ये ओले.
अरे फटाका फुटलं, फटाका फुटलं.
चला, असा हा भरत मिलाप आमच्याकडे असणारच आहे.
मी नाही मागत आहे तो.
तर तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू बघा. सुरळकर घरी आल्याच्या नंतर माझं पहिलं काम काय असते ते तुम्हाला सांगते मी. तर माझं पहिलं काम असते ह्या बॅग ज्या आहेत ह्या काढायच्या, कारण याच्यामध्ये घरच्या शेतामधला भाजीपाला असतो जो मला महिनाभर तरी पुरतोच पुरतो <laughs> असं म्हटलं तरी चालेल. तर चला आता भाजीपाला काढून घेऊया.
नाही, काय नाही गो.
ए बक्कू, ही गोष्ट मला लपून ठेवावी लागते स्वराजपासून, तर मी ती आधीच बॅगमध्ये घालून ठेवते, कारण त्या गोष्टीनं माझ्याकडे बवाल होऊ शकतो. कारण स्वराजला माझ्या सध्या सर्दी आलेली आहे, जसं तुम्हाला सांगितलं आहे दोन दिवस आधी, ती काही अजून गेलेली नाही, कारण वातावरण खूप खराब आहे आमच्याकडे. कधी ऊन, कधी आभाळ, कधी पाऊस. आता त्या दिवशी तर परवाच्या दिवशी रात्रीचा पाऊस आला होता दोन दिवस आधी, आणि काल रात्री थोडी थंडी पडली होती. आता स्वराज इथंच आहे माझ्याजवळ.
बाबा बाबा पटकन या.
ओरडू नको एवढा.
आई ते हॅलो हॅलो.
हां, हॅलो हॅलो, काय म्हणतात ते?
हो, मी ते फोन नाही केले.
नाही,
मी ते म्हटलं आवाज ओ लवकर या.
हां,
ते म्हटलं हॅलो हॅलो.
आलो आलो,
नाही, हॅलो हॅलो.
हॅलो हॅलो असं म्हटलं.
हो हो.
कसं काय बरं? ते इले म्हणायला पाहिजे होतं की आलो आलो, है ना?
इकडे बघा दुसरी पिशवी. तर इकडे घरी गेल्याच्या नंतर भाजीपाला हा आणला जातोच जातो. तर कढीपत्त्यापासून तर कोथिंबीरपर्यंत आणि सगळ्याच गोष्टी माझ्या शेतामध्ये आहेत, तर त्या सगळ्याच गोष्टी घेऊन आल्या जातात. आणि घरचा भाजीपाला खूप दिवस जातो, कारण खूप सगळं आणला जातो. आणि हा एक फायदा आहे शेती असण्याचा की भाजीपाला असोत किंवा दुसऱ्या कुठल्याही गोष्टी असोत, घरच्या त्या घरच्याच राहतात. तर इकडे मी सगळाच भाजीपाला जो आहे तो काढून घेतलेला आहे. आणि काही कामानिमित्त स्वराजचे बाबा एका दिवसासाठीच घरी गेले होते आणि आता आलेले आहेत. तर हा भाजीपाला किंवा सामान जे आहे ते घरूनच घेऊन आलेले आहेत. पालक आहे, इकडे आंबट चुक्याची भाजी आहे, कोथिंबीर आहे, सीताफळ आहेत, कढीपत्ता आणि तिकडे आहे हरभऱ्याची भाजी, दोडके. आणि बरं बघा भूक लागलेली आहे, तर भुकीच्यामुळे पोंगे खायचे चालू आहेत. आणि ते कपडे जे राहिलेले होते ते घरून कपडे आणलेले आहेत, तिकडे साईडला दिसत आहेत तुम्हाला ते, कारण माझे कपडे जे आहेत ते घरी ठेवलेले होते मी काही.
अरे
<laughs>
आई ते केलं जातो ते गॅस समजेल.
तू खेळत होता मग ते कुठं गेला?
हो ते गॅस समजेल.
मग गॅसच्या सोबत खेळत असतात का? हां, मग गॅस गॅसच्या सोबत खेळायचं नसते.
नाही.
ते जे पाहत आहे तुम्ही ते आहेत हनुमान फळ. हे याच्यापेक्षाही मोठे मोठे होतात. हे सीताफळ जे जसं पाहताय तुम्ही दाखव डबल है ना, मागचं एक किलोपर्यंत.
संपलेत ते आता एक किलोपर्यंत.
तर या सीताफळाच्या पेक्षा हे हनुमान फळ जे आहे
आई हे बघ बीबी, हे बघ ना बीबी टोमॅटो.
बेबी टोमॅटो, हा बेबी टोमॅटो, हे बघा बेबी टोमॅटो, छोटूसा बेबी टोमॅटो.
चला मला भूक लागली, चला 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 चला.
चला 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 गावाला चला, <laughs> चला जेवायला.